ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 31 जानेवारी 2024 बुधवार, पौष मास कृष्ण पक्ष पंचमी, हस्त नक्षत्र, सुकर्मा योग आणि तैतिल करण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, चुकीच्या वक्तव्यामुळे गैरसमज वाढू शकतात, त्यामुळे बोलताना अभ्यास करून विचारपूर्वक बोला. वृषभ राशी, शक्यतो आज कर्ज घेणे टाळावे. मोठे व्यवहार करण्यास काळ सध्या अनुकूल नाही, त्यामुळे सावध राहून व्यवहार करा. मिथुन राशी, जोडीदाराच्या मान्यतेशिवाय कुठलेच मोठे व्यवहार सध्या करायला जाऊ नका. असे केल्यामुळे कदाचित आपण अडचणीत येऊ शकता, तर त्यांना विश्वासात घ्या. कर्क राशी, कामाच्या दगदगीमुळे शारीरिक पीडा वाढू शकते. आरोग्याची आपण विशेष काळजी घ्या. जुने आजार पुन्हा उपस्थित होऊ शकतात, उद्भवू शकतात. सिंह राशी, गैरसमजामुळे मोठे नुकसान होऊ शकते. वेळेत आलेल्या शंका वेळेत दूर करून घ्या, त्याचा लाभ होईल. कन्या राशी, मनाविरुद्ध घटना घडतील, त्याचा कदाचित आपल्याला आज मानसिक त्रास सुद्धा वाढू शकतो, होऊ शकतो. तूळ राशी, सुसंवादाने कामे करून घ्या. घाई गडबड शक्यतो करण्यास टाळा, कामात यश नक्की मिळेल. वृश्चिक राशी, आधी झालेल्या चुकांचे आज कदाचित आपल्याला प्रायश्चित्त भोगावे लागू शकते. सावध आणि सतर्क राहा. धनुराशी, एखाद्याला वचन देताना अभ्यासपूर्वक विचारपूर्वक द्या, त्याच्याबद्दल आपण फोकस करून पहा, नाहीतर आपण असे काहीतरी वचन देऊन अडचणीत येऊ शकता, अडचणीत सापडू शकता. मकर राशी, राजकारणात उत्तम यश मिळेल. एखादे चांगले पद सुद्धा आपल्याला मिळेल आणि ते पद आपण भूषवाल. कुंभ राशी, मोठे करार अथवा एखाद्याला शब्द देणे शक्यतो आज कटाक्षाने टाळा, नुकसान संभवते.
मीन राशी, शीतपेय टाळा. शक्यतो कफजनक त्रास आपल्याला होणार नाही त्याची काळजी घ्या. शीतपेयामुळे कदाचित आपल्याला कफजनक त्रास वाढू शकतात, उद्भवू शकतात. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.